मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाच्या समोर सर्व्हिस रस्त्यावर भला मोठा खड्डा निर्माण झाला असून या खड्ड्यामध्ये अनेक वाहने आदळत आहेत व अपघाताला निमंत्रण हा खड्डा ठरत आहे. काल रात्रीच्या सुमारास या खड्ड्यामध्ये स्कूटी आदळून अपघात घडला असून या अपघातामध्ये पुरुष व महिला यांना किरकोळ दुखापत झालेली असून सुदैवाने मोठा अपघात टळला आहे. या घटनेची माहिती समजताच श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे सर्व सदस्य यांनी तातडीने धाव घेत मदतकार्य केले. सदरचा खड्डा हा मोठा असून रात्रीच्या वेळेस या खड्ड्याचा अंदाज येत नसल्यामुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे तातडीने हा खड्डा बुजवावा अशी मागणी सध्या जोर धरत आहे.
प्रभातनगर सर्व्हिस रोड सरकारी हॉस्पिटलच्या रस्त्याला अ, ही ॲक्टिवा नवरा बायको दोघं जण कामावरून नियमित आपल्या घरी चालले होते आणि आपण पाहू शकतो पुढे आपण पाहू शकतो ही ॲक्टिवा आता आपण एक किमान दहा ते पंधरा फूट खड्ड्यातनं काढलेली आहे आणि या खड्ड्यामुळे खरं तर रात्रीच्या अंधारामध्ये हा खड्डा जो आहे सिमेंट सर्व्हिस रोड आहे आणि आपण पाहू शकतो आताही हा एवढा मोठा खड्डा आहे आणि हे नवरा बायको, गरीब नवरा बायको इकडनं चालले असताना त्या खड्ड्यात ॲक्टिवाचा टायर जाऊन ते ॲक्टिवा सरळ ह्या दिशेने डाव्या बाजूला मोठ्या खड्ड्यामध्ये जाऊन एक मोठा अपघात घडला. सुदैवाने या अपघातामध्ये कोणी जास्त जखमी नाही झालं, परंतु भविष्यामध्ये या खड्ड्यामध्ये आत्ता देखील या रात्री मोठा अनर्थ होऊ शकतो. तरी प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घ्यावी. श्री काळभैरवनाथ रेस्क्यूचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे या प्रभातनगर पसायदान सोसायटीतील नागरिक, जागृत नागरिक यांनी रात्रीच्या या दहा साडेदहाच्या घटनेत अ, एक रडण्याचा आवाज ऐकला आणि रडण्याचा आवाज ऐकून या ठिकाणी पसायदान सोसायटीच्या नागरिकांनी ताबडतोब सतर्क राहून या ठिकाणी धाव घेतली आणि एक अपघातग्रस्तांना मदत केली. परंतु खरा अपघात या खड्ड्यामुळे झालेला आहे. वारंवार मुंबई गोवा हायवेच्या या अ, गलथान कारभाराचा निषेध होतोय, कारण गणपती सण जवळ आलेला आहे आणि गणपतीच्या सणानिमित्त आपल्या कोकणातील हजारो भाविक या ठिकाणी प्रवास करतात आणि दरवर्षी या पोलादपूर तालुक्याला एक काही ना काहीतरी एक दुःखद घटना घडत असते आणि त्याची ही कदाचित ही सुरुवात आपल्या या पोलादपूर प्रभातनगरमधनं झालेल्याचं दिसून येतं. धन्यवाद. श्री काळभैरवनाथ रेस्क्यू, दीपक उतेकर.